माहूर पोलिसांची हातभट्टी दारू विक्री करणाऱ्यावर धाड, एक जण ताब्यात. ठाण्याच्या हद्दीतील कुपटी शिवारातील ओढ्याजवळ दिनांक एकोणवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या नेतृत्वात पोलिसांनी हातभट्टी दारूवर धाड टाकली. त्यात चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन नष्ट करण्यात आला. तसेच रामभाऊ देवराव अंबोरे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार कुपटी याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दारुड्यापतीमुळे त्रस्त झालेल्या महिलांनी पोलीस निरीक्षक कराड यांच्या कारवाईचे स्वागत करून त्यांचा यथोचित सत्कार केला. महिनाभरापूर्वी माहूर ठाण्यात बदलीवर असलेले पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची जवळपास सर्वच अवैध धंद्यांवर वक्रदृष्टी केली आहे. त्याची प्रचिती अनेक कारवाईतून दिसून येते. शनिवारी मासरेड अंतर्गत कुपटी शिवारातील नाल्यावर सुरू असलेल्या अवैध हातभट्टी दारूवर धाड टाकून केलेल्या कारवाईत अंदाजे सहाशे लिटर मोहफूल, सडवा रसायन व शंभर लिटर तयार हातभट्टीची दारू असा एकूण चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्ने बोईनवाड, पोलीस कॉन्स्टेबल गजानन चौधरी, ज्ञानेश्वर खंदाडे, पवन राऊत, चालक सिद्धार्थ नागरगोंजे यांनी सहभाग घेतला. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.